न- नमस्कार. सार्वजनिक गुढीपाडवा उत्सव समिती केरी सत्तरीचा मी सचिव श्री राघोबा लोहू पेडणेकर. गेली आठ वर्ष आम्ही केरी सत्तरी येथे हा सार्वजनिक गुढीपाडव्याचा कार्यक्रम इथं आयोजित करतो. यानिमित्त सकाळी साडेसहा वाजता केरी पंचायत क्षेत्रामध्ये जे गाव आहेत त्या प्रत्येक गावामध्ये आम्ही एक मंगलफेरी काढतो. या मंगलफेरीमध्ये गावातील अनेक ग्रामस्थ यात सहभागी होतात आणि त्यानंतर या सरकारी हायस्कूल केरी सत्तरीच्या क्रीडा मैदानावर आम्ही गुढी इथं उभारतो. यावेळी आमच्याच गावातील जे आमचे सदस्य आहेत ते याचं यजमानपद स्वीकारतात आणि श्री किंजवडेकर काका जे आहेत ते दरवर्षी या कार्यक्रमाला इथं आम्हाला पुरोहित म्हणून लाभत असतात. त्यानंतर आम्ही जो कार्यक्रम करतो तो संध्याकाळी एक दिंडी पथकाचा कार्यक्रम असतो. कधीकधी आम्ही वेगवेगळे रोमटामेळ कार्यक्रम असेल किंवा लोकनृत्याचा कार्यक्रम असेल तर तो कार्यक्रम आम्ही साजरा करतो. आणि त्यानंतर जी गावातील जी मुलं आहेत ती वेशभूषा स्पर्धेमध्ये सहभागी होतात आणि या सर्व सहभागींना आम्ही इथं प्रमाणपत्र आणि त्यांना सगळ्यांना आम्ही जे स्मृतिचिन्ह आहेत ती देत असतो. त्यानंतर एक कार्यक्रम आमचा जो होतो तो कार्यक्रम म्हणजे त्या कार्यक्रमात आम्ही आमच्या हिंदू संस्कृतीबद्दल, आमची हिंदू संस्कृती काय आहे हे सांगण्यासाठी एक वक्ता बोलवून त्याच्यावर मार्गदर्शन करत असतो. आणि त्यानंतर कोल्हापूर येथील कार्यक्रम असेल किंवा गोमंतकातील वेगवेगळ्या ठिकाणी जे सांस्कृतिक कार्यक्रम असेल तर ते कार्यक्रम या ठिकाणी आम्ही साजरे करत असतो. आणि आमचे जे काही हिंदू वर्ष आहे ते हिंदू वर्षाची सुरुवात अशा पद्धतीनं आम्ही या ठिकाणी करत असतो. या ठिकाणी आमच्या गावातील ज्या सुहासिनी आहेत त्या सुहासिनी या गुढीपाडव्याला या गुढीला ओवाळण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित असतात.
नमस्कार, हांव सूर्यकांत गणेश माजीक, गुढी संस्कृतीची ह्या कार्यक्रमाचो ह्या वर्साचो अध्यक्ष आसा. हो कार्यक्रम जो आसा तो फाटलीं आठ वर्सां आमी हांगा करतात. हे आठवें वर्स आमी हो कार्यक्रम आमच्या गांवचे तरणाटे तशेंच जाणटे जाणवलकार हांच्या सहयोगान हो आमी आज कार्यक्रम हांगा करतात. ह्या कार्यक्रमान आमच्या हिंदू संस्कृतीची कांय प्रमाणांत म्हायती दिवपा खातीर आमी वक्ते हाडटात, ते आमच्या लोकांक मार्गदर्शन करता, आमच्या सभेक मार्गदर्शनय करतात. आनी अशे तरेचो प्रोग्राम सांजच्या वेळार आमी हांगा दवरलेलो आसता. नाटक किंवा सांस्कृतीक कार्यक्रम आमी हांगा दवरतात, जेणे करून ह्या नवीन वर्साची सुरवात बऱ्या गोश्टीन जावची, चांगल्या गोश्टीन जावची आनी सगळ्यांचे फुडें हेज्या फुडें जें नवें वर्स चालू जातलें, हेजें वर्स चालू जातलें नवीन वर्स, ते सगळ्यांचे एकदम सुखमय अशें जावचें हेज्या खातीर आमी हो कार्यक्रम करता. आनी ह्या हो कार्यक्रम फक्त समितीचो नासून संपूर्ण गांवचो आसा, तो खंयच्या समाजाचो न्हू, खंयच्या एका एकट्या मनशाचो न्हू, तो संपूर्ण गांवचो आसा. आनी ह्या संपूर्ण गांवच्या ह्या कार्यक्रमाक सगळ्या संपूर्ण गांवान सामील जावचो, तेंच्यांनी आपलो प्रतिसाद दाखोवचो, भाग घेवचो अशें तुमच्या कडेन मागता. देव बरें करूं.
तुमकां सगळ्यांक नव्या वर्साच्यो खूब खूब शुभेच्छा. आमच्या हिंदू धर्मान नवें वर्स हे ह्याच दिसा सुरू जाता आनी कॅलेंडराचेर ते जानेवारी म्हणटा तशें ते कॅलेंडराचेर ते क्रिस क्रिश्चन धर्माच्या हितून म्हणटा तशें, पण आमच्या हिंदू धर्मान आमी कितें करता ते ह्याच दिसासून नव्या वर्सासून सुरू करता. तशेंच आमी आमच्या आदीचे जाणटेले कितें करताले की वर्सान एकदां ह्याच दिसा आमचे हे आसता पंचांग आसता न्हू, तेजेर पंचांगार सगळे वर्साची सगळी म्हायती सांगताले. पूण ते आतां ह्या दिसान ते जायना. आतां सगळ्यांच्याच घरांनी पंचांग आसा. तेन्ना गांवान कशें करताले, गांवकार बीन कोण आसा न्हू तेंच्या घरान एक नव्या वर्साच्या दिसा एक प्रोग्राम थेयताले आनी गांवचे लोक सगळे बसताले आनी वर्साक आमच्या आतां गांव हेजेर कितें पंचांगार कितें दिला, खंयच्या वर्सा खंयच्या म्हयन्यान कसो पावस पडटलो, कितें पडटलें, तेजेर खुबशी म्हायती सांगता. तेन्ना आमी ल्हान आसतालीं, म्हाज्या आईच्या गांवां मया ते आजुनूय ती हें चालू आसा. म्हणजे बसोन ते सगळे जाणटे बसतात आनी एक भटा काडटात आनी तेंच्या आमकां ते ल्हानपणा पासून ही संवय आसली की आयज आमचे वर्साची सगळी आमची ही सांगतली म्हायती आमकां कशें कितें फुडले म्हयने वयतले, कशें कितें तें. म्हणून हांव तुमकां इतकें म्हणटा की अशें हे प्रोग्राम केले काय आमच्या भुरग्यांक फुडचे पिळगेक सगळ्यांक आमचे नवें वर्स हें कशें हें करपाक जाय तेजेर सगळी म्हायती सगळी तुमी सदांच आमचे आतां गुरुदास सर तुमकां बरीचशी म्हायती दिली, आमच्याकून तांकां चडशे अनुभव आसा आनी खूब वेळ जाल्लो आसा आनी प्रोग्राम बेगीन करता म्हटलेलो आनी मातसो उशीर जाल्ल्या कारणान लोक वाट पळयता की नाटकाची बीन. आनी हांव एकूच इतकें सांगता की हे प्रोग्राम करपाक जे आयोजक आसा तेंच्यांनी खूब परिश्रम घेतला आनी तांकां न्हू कोणाचो असो हातभार म्हणजे तेंचे स्वता येवन लोकांनी तांकां आमच्या गांवान असो प्रोग्राम करुनी म्हणून आपुणून पयशे अशे डोनेशन दितात की ह्यान फुडें आनिकूय बरो प्रोग्राम जावंक जाय. आनी तेंच्यान अशें मुद्दाम अशें कोणा कडेन मागनात ते, आपूण आमी स्वता अशें समजून दिवंक जाय की हो प्रोग्राम करता तो आमच्या लोकांच्याच हेज्या खातीर की आमच्या फुडल्या पिळगेक हेची सगळी म्हायती मेळपाक जाय. आतांची फुडली ल्हान भुरगीं आसा, फुडल्या जनरेशनाक खबर आसपाक जाय की नव्या वर्साक कितें जाता. आमकां ल्हान आसतना सांगताले की आयज सकाळीं बेगीन उठा म्हण हांगा, आयज जर तूं उसरां उठलय जाल्यार तूं वर्साचे बारा म्हयने उसरां उठ्ठले अशें आमकां म्हणटाले. आनी परत म्हणात आयज झगडो नाका भयणी भावा वांगडा बरी रावात, बरी बरी एकामेका वांगडा गोड गोड अशी उलयात, म्हणजे बरें बरें आमकां हें सांगताले की तेन्ना आमकां अशें दिसतालें की हें आमकां कितें फटयता बेश्टें सांगता. म्हाका आतां अनुभव आयला की आमी कितेंय सुरवात करता ती ह्या दिसा न्हू बऱ्या हितून करपाक जाय. आनी अशें जर अशे प्रोग्राम आमी घेत जाल्यार आमची सगळी हिंदू आमच्या हिंदूचे आमकां कशें दिसता की आमी सगळे पयलीं आमचे कपलाचे हे दाखयता, तितून आमी हिंदू म्हणून आमकां सगळ्यांक कळटा की हो हिंदू आसा. आनी आमच्या हिंदू धर्मान न्हू ह्या दिसा आमी सगळें कितें करूंक जाय तितकें नवी वर्साक हांगासून सुरवात करपाक जाय. खुबशे लोक गाडी कितें कशें हे घराची बीन आतां म्हूर्त आसता कितें ह्याच दिसा धरता, कित्याक आमच्या जाणट्यांनी सांगून थेयिल्लें आसा की ह्या वर्सा ह्या हितूनसून आमची बरें अशें कार्य करपाक सुरवात करपाक. आनी हो दिसूच असो बरो आसता की खूब तरेतरेचे आमी प्रोग्राम अशे कसले आसता. ह्या दिसा चडशे लोक खंय खंय प्रोग्रामाक आसा, त्या खातीर उपस्थिती कमी ना जास्तच आसा अशें दिसता म्हाका, कित्याक सांगू. आनी आतां नाटकूय आसा आनी हांव जास्त कितें उलयना, आमचे सर तुमकां सगळें सांगतले कितें सांगूंक जाय तें.
आणि उपस्थित ग्रामस्थ बंधू भगिनीनो, तुम्हाला सगळ्यांना सर्वप्रथम नववर्षाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. खूप बरं वाटतं, पण कसं असतं, कधी कधी आपण करायला खूप काही जातो पण वेळच आपल्याला पुरत नाही. हीच आपली रोजची एक चुणचुण असते किंवा एकची अडचण असते आणि त्यामुळे काही गोष्टी थोडक्यात आवराव्याही लागतात, कारण शेवटी त्याचा बोलबाला, त्याचा ठपका येतो तो आयोजकावरच येतो, म्हणजे करतो त्यालाच ऐकून घ्यावं लागतं. म्हणून मला सुद्धा दिलेली वेळ आहे तितक्यातच मी बोलणार आहे. मी त्याची गुढी म्हणजे नाविन्याचं प्रतीक आहे, ही गुढी म्हणजे हिंदू संस्कृतीचं प्रतीक आहे, ही गुढी म्हणजे धर्माचं प्रतीक आहे, हे गुढी म्हणजे मानवतेच्या दर्शनाचं प्रतीक आहे, हे गुढी म्हणजे एकात्मतेची, एकतेची प्रतीक आपल्याला सगळ्या अंगानं ही गुढी आपल्याला शिकवते. आणि आज तुम्हाला खरंच सांगतो, राष्ट्रीय एकात्मता, राष्ट्रीय एकात्मता एवढा मोठा बोलबाला होतो, पण त्याच्यामध्ये अशा एकाच गुढीच्या कार्यक्रमामध्ये सगळ्या धर्माचे लोक एकत्र येऊन खऱ्या अर्थाने आनंदाची गुढी कशी असते याचा वस्तुपाठ सगळ्यांना मिळतो. म्हणून सर्वप्रथम हा आनंदाचा दिवस आहे, आनंदाचा क्षण आहे आणि त्यामुळे सर्वात प्रथम आपलं परम कर्तव्य आहे की आजच्या दिनी आनंदच निर्माण करायचा. म्हणून तर त्यांनी जुनी परंपरा सांगितली. तुम्हाला खरंच सांगतो, त्या थोड्या बोलल्या पण खूप महान परंपरा घेऊन आपल्या संस्कृतीमध्ये आपण काय करायला हवं या सगळा विचार अवघ्या शब्दामध्ये त्यांनी व्यक्त केला. त्या म्हणाल्या मला काही कळत नाही, पण जेव्हा माणूस अनुभवानं शहाणा होतो ना तोच खरा ज्ञानी असतो. म्हणून आजच्या दिनी स्मरण खूप पुरुषांचं, खूप आदर्शांचं, खूप कथांचं स्मरण करायचंय, पण इतक्या वेळेत किती होईल हे मला सांगता येत नाही. पण सर्वात प्रथम आपण जर स्मरण करायचं असेल ना तर केवळ प्रतिपदा साजरी करून होत नाही, थोडंसं मागे जायला म्हणून कालचा दिवसही तितकाच स्मरणाचा आहे. काल आपल्याकडे बघितलं जातं की फाल्गुन वद्य अमावस्या, आणि फाल्गुन वद्य अमावस्या म्हटले ना की खऱ्या अर्थाने सर्वार्थाने धर्मानं जगून सगळ्या लोकांना समान न्याय कसा द्यावा, कसं जगावं आणि शासन प्रशासनाचं कार्य कसं करावं हे कर्तबगारीने करणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचाच पावलावर पाऊल ठेवून धर्मभास्कर संभाजी महाराजांनी इतकंच सांगितलं की मरणाला सुद्धा अमर कसं करावं, देह त्यागून कीर्ती मागे उरावी असा जो समर्थांचा संदेश आहे ना तो त्यांनी काल दिला. आणि म्हणून कालच्या अमावस्येला आपण मृत्युंजयी अमावस्या असं म्हणतो. कालची अमावस्याच आहे आणि तोच खरा आपला प्रवास आहे. कारण प्रवास हा अज्ञानातून ज्ञानाकडे आहे, प्रवास हा अमूर्ताकडून म्हणजे मूर अमूर्ताकडून नाही आहे, तो अज्ञानातून ज्ञानाकडे आहे, तमातून प्रकाशाकडे आहे. आणि म्हणून आपल्याला हा सगळा संदेश घेत असताना काही मागे गेलं पाहिजे, काही सिंहावलोकन केलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी गुढी म्हटलं की आज मुलांना कोणी विचारलं, कारण संस्कृतीची गुढी म्हणून आपण म्हणतो ना, आणि मुलांना विचारलं गुढीपाडवा कधी, सरळ लोक सांगतात एप्रिलमध्ये, मार्चमध्ये म्हणून. ही आपली शोकांतिका आहे. खरं तर संस्कृतीचा जेव्हा आपण विचार करतो ना तेव्हा सगळ्या मुलांना आपल्या भारतीय महिन्याची नावं आलीच पाहिजेत. त्याबरोबर सगळ्या इंग्रजी महिन्यांची, हा सगळ्या शकांची, सगळ्या इसवी सणांची सगळी माहिती आली पाहिजे. पण भारतीय आपल्या वर्षाचा पहिला दिवस जर चैत्र महिन्यात येतो हे जर आपल्याला कळत नाही तर आपण इतके मोठे मोठे उत्सव करून, हा सार्वजनिक गुढीपाडव्याचा उत्सव आपण साजरा करून सुद्धा व्यर्थ असतं. म्हणून छोट्या छोट्या मुलांना काही गोष्टी द्यायच्या आहेत, कारण त्यांच्याच खांद्यावर हा पुढचा संस्कृतीचा भार आपण ठेवणार आहोत. आणि त्याच्यासाठी त्यांना या गुढीचं महत्त्व पटवून देणं. आणि भारतीय संस्कृती आपल्याला दोन गोष्टी सांगते, एक महत्त्व आणि दुसरं महात्म्य. महत्त्व आणि महात्म्य याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे मित्रांनो. खरं तर ही गुढी म्हटलं ना की आपल्याला थोडंसं मागे जावं लागतं. आत्ता आपल्या सुप्रियाताईंनी सांगितलं की प्रत्येक धर्मामध्ये, म्हणजे तुम्हाला खरंच सांगतो, आपल्या मुस्लिम बांधवामध्ये हिजरी सण असतं, आपल्या ख्रिश्चन बांधवामध्ये इसवी सन असतं, तसंच आपल्यामध्ये शिवशकही आहे आणि शालिवाहन शकही आहे, म्हणजे संवत्सर आहेत. आणि याचा जेव्हा आपण विचार करतो ना तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्याला असंही ऐकायला येतं की आम्ही इसवी सन म्हटलं की दोन हजार पंचवीस आणि शक म्हटलं ना की एकोणीसशे आता सत्तेचाळीस होणार आहे, म्हणजे आजपासून. कालपर्यंत पत्रिका ज्यांनी लग्नाच्या वगैरे छापल्या त्याच्यामध्ये एकोणीसशे शेहेचाळीस होतं, पण आज एकोणीसशे सत्तेचाळीस आहे. मग तुमच्या मनात एक भ्रम निर्माण होणार आहे, म्हणजे आमचं हिंदूचं कॅलेंडर एकोणीसशे सत्तेचाळीस आणि इसवी सनला दोन हजार पंचवीस, म्हणजे आमच्यापेक्षा त्यांची संस्कृती मोठी, असाही भ्रम होऊ शकतो. पण याच्यामध्ये तारतम्य आहे, काय ते बघा.
आपली संस्कृतीच सनातन आहे. आपला धर्मच ज्यावेळी या सृष्टीची निर्मिती झाली तेव्हापासूनच आपला हिंदू सनातन धर्म आहे. आणि सगळी मानवजात हे नाममात्र वेगळ्या वेगळ्या धर्मामध्ये आहेत, ते बाकीचे सगळे उपासना पंथ आहेत, ते एक पद्धती आहे जीवन जगण्याची, पण आपला धर्म सनातन आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी हिंदू वैदिक आर्य सनातन धर्म आहे. आणि सनातन म्हणजे नित्य नूतन आणि पुरातन अशा सगळ्यांचा विचार करणारा आपला धर्म आहे. पण हिंदू संस्कृतीला जर आपण विचार केला ना तर खऱ्या अर्थाने आपल्याला या शकांचा विचार करावा लागतो, कालावधीचा विचार करावा लागतो. म्हणून आपल्याला सगळ्या जाणत्यांना माहीत आहे की आपल्यामध्ये चार युग आहेत, कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. कृतयुगामध्ये अमुक वर्ष कालावधी, त्रेतायुगामध्ये अमुक, आणि त्याच्यामध्ये दशावतार होऊन गेलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिल्या कृतयुगामध्ये चार अवतार झाले श्रीहरींचे म्हणजे विष्णूचे, तीन अवतार म्हणजे दोन तीन अवतार नंतर त्रेतायुगामध्ये, द्वापारयुगामध्ये एकच भगवान गोपालकृष्णाचा अवतार, आणि त्याच्यानंतर बुद्ध आणि कल्की. आणि खऱ्या अर्थाने हे सगळे अवतार झाले ना तर सध्या आपण विचार करतो, उत्सव वगैरे साजरा करतो ना, तो कलियुगातला आहे, त्या मागच्या तीन युगाचं इथं काहीच नाही. कलियुगात म्हणजे सुरुवातच आहे की आपल्या पृथ्वीची एकूण आयुर्मर्यादा चार लक्ष बत्तीस हजार आहे. आणि या चार लक्ष बत्तीस हजारामध्ये सहा शककर्ते आहेत. आणि सहा शककर्ते म्हणजे युधिष्ठिरापासून सुरुवात. युधिष्ठिर हा पहिला शककर्ता आहे. युधिष्ठिरानंतर आपल्याकडे विक्रमादित्य हा दुसरा शककर्ता आहे. त्याच्यानंतर सध्या जो सांप्रत सुरू आहे ना, ज्याला आपण शक म्हणून संबोधतो, तो शालिवाहन शक आता सध्या सुरू आहे. बघा मी काय सांगितलं, युधिष्ठिर आहे ना त्याला संवत्सर म्हणतात, विक्रमादित्याचं संवत्सर म्हणतात, पण शालिवाहनाचं एकच शक आहे. हाच तर खरा फरक आहे. आणि म्हणून मी सांगितली ही संघशक्तीची गुढी आहे. सामान्य माणसाने एकत्र येऊन किती क्रांती घडवल्या, देशामध्ये किती नव्या नव्या गोष्टी करून कर्तबगारीच्या जोरावर, एकतेच्या बळावर करून दाखवल्या, हा संदेश देणारी ही आपली गुढी आहे. संघशक्तीचा काय परिणाम होऊ शकतो याचं दर्शन घडवणारा असा हा शक करता शालिवाहन. शालिवाहन म्हटलं ना की त्याचा अर्थ कळायला हवा. वाहन म्हणजे वाहून नेणारा, कॅरी करणारा, तो वाहक आहे. आणि त्या वाहकाच्या कुळामध्ये जन्माला आलेला हा सुपुत्र. आणि शाली म्हणजे भात, धान्य वगैरे, त्याला साळी असं म्हणतात मराठीमध्ये. साळी म्हणजे भात. ते भात वगैरे धान्य वाहून नेणारा त्यांची जी जमात होती त्याच्यामध्ये जन्माला आलेला हा एक सामान्य शककर्ता म्हणजे शालिवाहन. आणि तो कुठे महाराष्ट्रामध्ये पैठणमध्ये जन्माला आला. आणि पैठणमध्ये जन्माला येऊन तो पहिला शककर्ता झाला. आणि त्याची कालावधीची जी मर्यादा आहे ती अठरा हजार वर्षाची आहे.
मग विचार करा, त्याच्या कालावधीची मर्यादा अठरा हजार वर्षे असेल तर सध्या एक हजार म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसच आहे ना सध्या. म्हणजे आज जो दिवस बदलतो ना त्याच्यासाठी शककर्ता जो आपला आहे शालिवाहन, त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्यांना संघटित करून खऱ्या अर्थाने अजिंक्य अशा शकांचा पराभव केला. म्हणून हिस्ट्रीमध्ये, इतिहासामध्ये आपल्याला शिकवताना शक म्हणून सांगत नाहीत, शाकास असं म्हणतात. इंग्रजीचा परिणाम आहे, शाकास म्हणतात, पण ते शक, त्या शकांचा पराभव केला आणि म्हणून त्यांनी तेव्हापासून ही कालगणना म्हणजे शक इथं सुरू झालं. आणि त्यांचं एकोणीसशे सत्तेचाळीस आताचं शक आहे. आणि त्यापूर्वीचं कालपर्यंत जे संवत्सर होतं ना ते क्रोधी नाम संवत्सर होतं. आज जे आहे ना त्या विश्वास वसू विश्वावसू शक म्हणजे संवत्सर आहे. आणि त्याच्या पुढे जे येणार आहे ना त्याला पराभव असंही होणार आहे. म्हणजे त्याच्यापूर्वी जे होतं ते अडतीसावं संवत्सर, आता जे येतंय ते एकोणीसावं संवत्सर, आणि त्याच्या पुढे येणार ना ते विसावं संवत्सर, पराभव नाम संवत्सर. आता तुम्ही म्हणाले संवत्सर संवत्सर, मुलांनाही प्रश्न पडेल संवत्सर संवत्सर म्हणजे नेम-, नेमकं काय? तुम्हाला खरंच सांगतो, संवत्सर म्हणजे माझ्याही डोक्यामध्ये प्रश्न पडला नव्हता, पण जेव्हा विचार केला तेव्हा कळलं संवत्सर म्हणजे वर्ष, संवत्सर म्हणजे संवत्सर म्हणजे एक वर्ष, म्हणजे अशी किती वर्ष? तर तुम्हाला सांगतो, हे नारदापासून तयार झालं संस्कृतीमध्ये, आणि नारदांच्या स्वप्नात घडलेला हा सगळा इतिहास आहे. आणि त्यांना नारदांना वाटलं की भगवंताच्या सगळ्या युगातल्या अवतारांची, त्यांच्या कार्याची आपल्याला दर्शन व्हावं, म्हणून त्यांनी सांगितले आपली परंपरा अशी अव्याहतपणे सुरू राहावी, म्हणून त्याच्यासाठी स्वप्नात भगवंताने त्याला सगळं दाखवलं, दाखवून दिलं. आणि त्याच्यामध्ये नारदांची साठ मुले म्हणजे ही साठ संवत्सर आहेत. त्या साठ संवत्सराचं आत्ता सध्या सुरू आहे ना ते एकोणचाळीसावं म्हणजे विश्ववसुनाम संवत्सर आता जे म्हणतो आपण ना ते आहे. अशी साठ संवत्सर नारदाची असणार आहेत आणि ते नारदाचे पुत्र म्हणून अशी होणार आहेत संवत्सर. म्हणून त्याच्यामध्ये पहिला, दुसरा, तिसरा शक करता झाला, म्हणजे तीन सध्या सुरू आहे तिसरा, आणि त्याच्यानंतर तीन शक करते होणार, त्यांच्याबद्दलही मी सांगून ठेवतो. चार लक्ष बत्तीस हजार या कालावधीमध्ये याच्या पुढे जो शक करता येणार आहे त्याला विजयाभिनंदन असं नाव आहे. आणि त्याच्यानंतर येणारा सगळ्यात मोठा कालावधी, खूप पिरियड राज्य करणारा असा जो कोण असेल ना तो नागार्जुन आहे. आणि त्याच्या नावावर चार लक्ष इतकी वर्ष त्याच्या नावावर आहेत. आणि त्याच्यानंतर येणारं जे सध्या आपलं चाललंय पण त्याच्यामध्ये अवतार होणार आहे ना ते आठशे एकवीस वर्षाचा कालावधी असणारं कलियुग असणार आहे. या सगळ्या युगांचा विचार केला म्हणून याच्यातून आपण काय शिकायचं, संस्कृतीचं आपल्या म्हणजे या सगळ्या कथा आहेत, पण आजच्या दिवसाचं महत्त्व सांगत असताना आजपासून खऱ्या अर्थाने वेध लागतात ना ते प्रभू रामाचे. आणि म्हणून राम रावणाचा वध करून विजयादशमी साजरी करून ज्यावेळी सगळ्या ऋषीमुनींना भेटत भेटत ज्यावेळी अयोध्येला पुन्हा आला तो दिवस म्हणजे हर्षली अयोध्या नगरी श्रीरामाच्या पदस्पर्शाने आपण म्हणतो ना, तो दिवस म्हणजे आजचा गुढीपाडव्याचा दिन, म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा. प्रतिपदा म्हणजे पाडवा, म्हणजे पहिली तिथी, असा हा चैत्रातला पहिला दिवस आणि तो आपला वर्षाचा शुभारंभ करणारा दिन आहे. त्यानंतर याच दिवशी प्रभू रामाने वालीचा वध केला. आपण तर दशावतार या नाटकाचे खूप रसिक आहोत आणि म्हणून दशावतार जेव्हा आपण करतो त्यावेळी काला करतो, त्या काल्यामध्ये तो शंकासूर असतो ना, तो ब्रह्मदेवाचे सगळे वेद चोरून पाण्यामध्ये राहणारा, खाली पाण्यात राहणारा, जलात राहणारा, म्हणून त्याचा वेध घेण्यासाठी, त्याचा ठाव शोधण्यासाठी साक्षात श्रीहरीने अवतार जो धारण केला ना, तो मत्स्य अवतार धारण केला ना, तो मत्स्य अवतारी याच दिवशी धारण करून त्यांनी ते वेद त्याच्यापासून घेऊन पुन्हा ब्रह्मदेवाकडे दिले. हाच दिवस आहे. याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांचा आदर्श आपण सांगतो, त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी असं खूप कार्य केलं, पण हा शक सुरुवात त्यांची आतापासून नाही. तर तुम्ही मला म्हणाल तुम्ही काही ठोकून देता, नाही आहे. त्यांचा राष्ट्र ज्यांना राज्याभिषेक झाला ना त्या दिवसापासून त्यांचं शक सुरू झालं, त्याला शिवशक असं म्हणतात. पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचा मुद्दा आहे, रामरायांनी हे सगळं कार्य केलं आणि अनेक शकांनी जे कार्य केलं त्याच्यामध्ये आणखीन एक कथा आहे, उपरिचर राजा उपरिचर म्हणून. तो उपरिचर म्हणजे चेदी राज्याचा राजा, तो म्हणजे चेदी राष्ट्राचा, चेदी नरेश असा तो उपरिचर राजा. आणि तो इतका पराक्रमी होता, इतका पुरुषार्थ त्याने गाजवला, पण हे करता करता त्याला विरक्ती आली, संन्यासी झाला तो, देवभक्ती केली आणि देवांना तो म्हणू लागला की मला आता राज्य नको आहे, मला राज्य सत्ता काही नको आहे, मला विरक्त व्हायचं आहे, संन्यासी व्हायचं आहे. आणि असं जेव्हा त्याने सांगितलं तेव्हा देवाने सांगितलं, तुझा संन्यास, तुझी भक्ती म्हणजेच तू राज्य चालवणे हेच आहे. राज्य चालवणे, सत्ता गाजवणे, लोकांचं भलं वाईट सगळं बघणं आणि त्या क्षत्रियाचा धर्म आपण स्वीकारणं हेच तुझे खरं कर्तव्य आहे, हीच तुझी खरी भक्ती आहे. म्हणून त्याला सांगितलं, कारण तो इतका पराक्रमी होता, त्याला प्रत्यक्षात एक काठी दिली गेली. काठी म्हणजे त्याला आता आपण ध्वजदंड असं म्हणतो, आणि त्याच्यावर एक वस्त्र दिलं आणि त्याच्यावरती दुसरा गडू लावला जातो. अशा प्रकारे ही ध्वजा आहे, ही ब्रह्मध्वजा आहे, अशी ही पताका आहे. आणि तो वस्त्र आपल्याला त्यागाचं प्रतीक सांगतो. त्याच्यावर असलेला गुडू गडू आहे ना, म्हणजे कलश, तो चांदीचा किंवा तांब्याचाच असावा लागतो. चांदीचा म्हटलं की घ्यायला खूप महाग, एवढा कार्यक्रम करून चांदीचा जर कळस चढवायचा असेल तर किती आपल्याला काळ सोसावा लागेल, किती खर्चिक गोष्ट आहे हे लक्षात ठेवा. म्हणून त्यातल्या त्यात कॉपर म्हणजे तांब, तांब्याचा गडू आपण त्याच्याकडे तिथं गुढीवर आरूढ करतो. याचा मागचं कारण काय ते समजून घेऊया. धार्मिक कार्यक्रम, धार्मिक त्याचं सगळं महत्त्व आहे. आणि त्याचबरोबर त्याच्या मागचा वैज्ञानिक विचारही आपण करूया. कारण तो गडू असतो ना, तो या दिवसामध्ये म्हणजे आपली जी सृष्टी आहे ना तिचा विचार करताना आपल्याकडे बघा जाणते लोक आहेत त्यांना तुम्ही विचारा, यामध्ये ऋतुचर्या हा संस्कृती ज्याला आपण सृष्टीमध्ये परिवर्तन असा सगळा विचार करतो आणि त्या सहा ऋतूंचे सहा सोहळे म्हणतो ना, त्याला अनुसरून आपण विचार करतो तेव्हा फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेलाच आपल्याला निसर्गामध्ये बदल जाणवतो. आपल्याकडे त्याला पानझड असं म्हणतात. त्या फाल्गुनाच्या म्हणजे स्प्रिंग ज्याला आपण शिशिर असं म्हणतो, त्या शिशिरामध्ये सगळ्या झाडांची पालवी वगैरे गळते पडते, पानझड होते आणि त्याच्यामुळे नंतर हळूहळू पुढे दिवस जातात आणि गरमीचा सीझन येतो, म्हणजे आता उष्मा वाढतो, ग्रीष्म ऋतू तिथं तयार होतो. आणि फाल्गुन महिना गेल्यानंतर पुन्हा चैत्र वैशाखामध्ये आपण पदार्पण करत असताना आता माझीच परिस्थिती बघा ना, म्हणजे किती उष्मा आहे, किती गरमी आहे आणि त्यातल्या त्यात हा माझ्यावर फोकस करून आहे. हा याचा जर विचार केला आपण तर तुम्हाला असा उकाडा, अशी गरमी, मग सृष्टीमध्ये काय व्हायला हवं, सगळं भाजून जायला हवं ना. पण देवाची करणी नारळात पाणी आपण असं म्हणतो ना, त्याला अनुसरून याच ऋतूमध्ये झाडांना नव पालवी येते, त्याला चैत्र पालवी असं म्हणतात. आणि आपल्या गोमंतकीयाला इतका जवळचा विषय म्हणजे आंबा किंवा काजू, आणि जास्त करून गोमंतकीयांना बिबे चिरून त्यातली कोवळी पालवी असते लालसर रंगाची बघा, ती खाण्याची एक वेगळी मौज असते आणि म्हणून ती पालवी तेव्हा लालसर अशा रंगाची असते. पण हळूहळू करता करता जसा जसा आपला ऋतू वाढतो नंतर ती हिरवळ अशी होते, हिरवीगार होते आणि सगळी सृष्टी सुजलाम सुफलाम अशी हिरवाईनं भरून निघते आणि त्याच्यामध्ये फळं फुलं सगळी येतात. याचं कारण तुम्हाला मी काय सांगू, आजच्या दिवशी जी गुढी आपण उभारली ना त्याचा हा परिणाम आहे. कारण कसं असतं, आपण सगळ्या गोष्टी ऐकल्या, हर घर में तिरंगा, हर घर में, आपल्याला माहिती आहे, हे सगळं सांगितलं की आपल्याला कळणार काय काय ते, पण प्रत्येक घरात येतं. तसं आजच्या दिवशी तो मला मुद्दा सांगायचा आहे, हर घर में गुढी, प्रत्येक घरामध्ये गुढी आहे. आणि इथं जी गुढी उभारली तर प्रतीक काय आहे, तो गडू आहे, तो तांब्याचा आहे आणि सूर्याचं किरण आहेत ना, सूर्याचा प्रकाश आहे ना, या सगळ्या लहरी आहेत ना, त्या खेचून घेण्याची ताकद या दोन धातूमध्ये असते, चांदी आणि कॉपर. याच्यामधून त्या सगळ्या लहरी ओढून घेतात आणि सगळ्या लहरी ओढून घेतल्यानंतर त्याचा परिणाम सगळ्या सृष्टीवर होतो आणि सृष्टीमध्ये एक प्रकारची प्रजनन शक्ती, त्याला मुद्दाम सांगतो प्रजापती लहरी असं त्याला अध्यात्मामध्ये म्हणतात. प्रजापती लहरी म्हणजे निर्मितीचा जो देव आहे, निर्माण करणारा जो कोणी आहे ना, उत्पत्तीचा चालक, त्याच्या लहरी या सगळ्या सृष्टीमध्ये येतात. म्हणून सृष्टीमध्ये आपल्या ग्रामीण भाषेमध्ये आपण काय म्हणतो माहिती आहे, झाडांना पाणी येतं, म्हणजे पाणी त्यांना पुरवलं जातं. असं या उन्हाळ्यात सुद्धा पाणी, आणि त्या पाण्यामुळे पालवी फुटते, हिरवी होते, म्हणजे या गरमी सुद्धा मध्ये सुद्धा त्यांना पाणी मिळतं. हा कसा काय प्रकार, तर ते तो भगवंत जाणे आणि सगळे हे सृष्टी करते, रचणारे, निर्माते हे सगळे जाणे. म्हणून यांना पालवी फुटते, फळं येतात, असा हे करते, त्याच्यामध्ये तो महत्त्वाचा आहे. पण या गडीपासून गडूपासून आपण काय शिकायचं, तो सगळ्या लहरी खेचून घेतो आणि सगळ्या धर्तीवर, म्हणजे घराघरात आलेल्या सगळ्या लहरी आपल्या सगळ्या भूमीवर एक प्रकारची ही प्रजनन शक्ती आहे ना, ती पसरवली जाते आणि सृष्टीमध्ये सगळा कायापालट होतो, बदल होतो. आणि म्हणून त्याच्यामध्ये मग आपलं ग्रहगोल आहे, त्या ग्रहगोलाचं सापेक्ष असं नातं आहे, रिलेशन आहे ना, त्याच्यावरून सगळ्या गोष्टी ठरवल्या जातात. म्हणजे तुम्हाला सांगतो, खगोल आणि भूगोल यांचं नातं अतूट आहे आणि त्या नात्यामध्ये कुठल्या गोष्टीनं काय करावं, म्हणजे आता सध्या त्याचा होणारा परिणाम पृथ्वीवर होणार आहे. मग त्याच्यामध्ये आपल्या पंचांगामध्ये या सगळ्या गोष्टी सांगितल्या. मग अशी सुप्रियाताईंनी पंचांगाचा उल्लेख केला. खरंच आपल्या संस्कृतीमध्ये आजच्या दिवशी पंचांग वाचनाचा कार्यक्रम करला केला जातो. पण आता पंचांग वाचायला कुठं, पंचांग घरात ठेवायलाच जागा नसते, अशी पंचायत झालेली आहे, तुम्हाला माहीत असेल. पण तरीसुद्धा काही लोकांच्या घरात पंचांग आहे आणि पाडव्यालाच ते वाचायचं नसता, पाडव्यालाच ते वाचायचं नसतं. दोन गोष्टी मी सांगणार आहे. पाडव्यालाच पंचांग वाचायचं नसतं, तर रोज ते पंचांग वाचायचं आणि त्याच्यामध्ये दिलेल्या सगळ्या गोष्टीचा विचार विनिमय करून रोजच्या जीवनात ते कसं आचरणात आणायचं, हा पंचांग वाचनाचा खरा हेतू होतो. तेव्हा ते एकत्र का वाचलं जायचं, ही आपली संस्कृती परंपरा आहे. तर सगळ्यांना वाचायला मिळत नव्हतं, पंचांग नव्हतं, म्हणून एखाद्या चांगल्या शिक्षकाकडे, चांगल्या वाचणाऱ्या माणसाने, अनुभवी ज्ञानी, त्यांनी सगळ्यांना सांगायचं आणि सगळ्यांनी त्याचं ऐकायचं आणि अशा प्रकारे ही परंपरा आपली संस्कृती पुढे जात होती. पण आता
चिन्ह प्रदान करावं. यात सहभागी विद्यार्थी आहेत सहभागी विद्यार्थी आहेत वेदश्री गावस, अवनी वचन केरकर, सानवी समीर बोकळे, विमल विलास कळणेकर, मेघा मारुती देसाई, प्रिया पुंडलिक गुरव, काव्या फटी गावस, निधी राजेंद्र गावस, पवन प्रेमानंद गावस, श्रावी समीर गावस, अवनी रुपेश शेटकर, तृषिका रोहिदास शेटकर, साईराज राजाराम नरसेवाडकर, रोहन रुपेश गावस, दृष्टी निलेश पारसेकर, अस्मिता अनंत गडकरी, दुर्वा रमेश गावस, सावी विवेक म्हालकर, नुपूर दशरथ गाड, श्रेयश महेश गावस, गोपाळ रुपेश गावस, शिवांश सुरेंद्र गावस, कशवी कृष्णा गावस, दिव्यम देवीदास गावस, तन्वी प्रमोद कळंगुटकर, आराध्या अनिल गावस, गणेश संतोष पिकुळकर, देविशा देवेंद्र गावस, आरोही गजानन कुलम, किमया जानबा शेला.